प्रभू श्रीरामाचा संदेश घेऊन संपूर्ण लोकसभा मतदारसंघात बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी खासदार सुनील मेंढे यांनी रथयात्रा काढलेली आहे. या रथयात्रेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ही रथयात्रा वीस जानेवारीला गोंदियात पोहोचली. या दरम्यान गोंदिया शहरातून विविध भागातून भव्य बाईक रॅली काढत ठिकठिकाणी पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. सोबतच गोंदिया शहरातील विविध भागामध्ये जाऊन खासदार सुनील मेंढे यांनी नागरिकांना याचे आमंत्रण दिले. दोन जानेवारीपासून सुरू असलेल्या या रथयात्रेचा भंडारा येथे आज समारोप होणार आहे.
पण ह्या श्रीराम यात्रेला आपल्या लोकसभा क्षेत्रात सुरुवात केलेली आहे. कसा रिस्पॉन्स मिळतो लोकांचा, काय सांगाल एकंदरीतच?
आपल्याला सगळं माहिती आहे. दोन जानेवारीपासून मी हे राम रथयात्रा भंडारापासून निघालो आणि उद्या परत संध्याकाळी भंडाऱ्याचा समारोप होईल. दोन्ही जिल्हे पालथे मारून संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये, विशेषतः ग्रामीण भागात इतका उत्स्फूर्त प्रतिसाद यांना मिळाला की मलाही विश्वास नव्हता इतका उत्स्फूर्त प्रतिसाद असा सगळीकडे मिळतो आहे. आणि आज आपण गोंदियालाही बघितलं, संपूर्ण शहर राममय झालेलं आहे. संपूर्ण शहरच नव्हे तर आज आता बघता बघता असं लक्षात लक्षात येत आहे की संपूर्ण भारत देश राममय झालेला आहे. आणि बावीस तारखेचा जो कार्यक्रम होऊ घातलेला आहे प्राणप्रतिष्ठेचा, तो या दशकातला म्हणा किंवा या शतकातला एक अद्वितीय असा आगळा वेगळा कार्यक्रम प्रभू रामचंद्रांच्या या सोहळ्याचा होऊ घातलेला आहे. आणि त्याचं निमंत्रण द्यायला, आव्हान करायला सर्व दोन्ही जिल्ह्यात मी निघालो होतो. आणि निश्चितच हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता माझा थकवाही पार गेला आणि एक वेगळी ऊर्जा आपल्यासाठी मला एक मिळाली. आणि माझा विश्वास आहे की या रथया या रथयात्रेनंतर आपल्या देशात रामरक्षेच्या दिशेने एक वाटचाल होईल आपला बावीस तारखेनंतर, असा विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करायचा आहे. जय श्रीराम.
हो, आतापर्यंत किती किती गावांमध्ये ही रथयात्रा पोहोचली आतापर्यंत दोन्ही जिल्ह्यात?
आत्तापर्यंत आपण जर विचार केला दोन्ही जिल्ह्याचा तर साधारणतः मी अडीचशे गावापर्यंत मी भेट दिलेली आहे आणि मध्ये मध्ये येणारी गावं वेगळी, पण प्रत्यक्ष लोकांशी संपर्क अडीचशे गावापर्यंत झालेला आहे. साधारणतः चार लाख दिवे या दरम्यान मी वितरित केलेत आणि विशेषतः महिलांचा प्रतिसाद तर खूपच अप्रतिम असा होता, अद्वितीय असा होता. सगळ्यांचा प्रतिसाद बघता निश्चितच एक वेगळी ज्याला अलख म्हणता येईल संपूर्ण देशभर, आपल्या संपूर्ण दोन्ही जिल्ह्याभर एक अलख निर्माण झाली असा एक विश्वास वाटतो.
हम पर हो
हरण कर लिया और उन्हें लंका ले गए.
युद्ध शुरू हो गया. घमासान युद्ध शुरू हो गया. असत्य के ऊपर सत्य का ध्वज लहराने लगा और विजय रथ लेकर प्रभु श्री राम सीता मैया को लेके अयोध्या पहुंच गए. जल्दी आएंगे और सीता जी को संग लाएंगे, राम आएंगे.